नमस्कार मंडळी, एसी न्यूज मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे आरक्षण काल परवा जाहीर झालेले आहे आणि आरक्षण जाहीर झाल्यानंतर अनेक उमेदवारांनी आपापल्या पद्धतीनं कामाला सुरुवात सुद्धा केलेली आहे. तर याच अनुषंगानं manglveda तालुक्यातील लक्ष्मी दहिवडी या गावातील कविता खडतरे यांनी सुद्धा उमेदवारीची सुरुवात केला असल्याचं बोललं जाते. यांनी सध्या जनसंपर्क सुद्धा वाढवलेला आहे. एकंदरीत यांचं मत काय आहे किंवा यांचं म्हणणं कसं आहे आपल्या लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटाविषयी, त्यांच्या भावना काय आहेत, या सविस्तर विषयावरती आज आपण चर्चा करण्यासाठी कविता ताईंकडे आलेलो आहे. ताई, आपलं एसी न्यूज मध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार. नमस्ते. तर मी कविता दत्तात्रय खडतरे, मी सुवर्णक्रांती संस्था manglveda या संस्थेची प्रमुख आहे. तर आता झेडपी गट लक्ष्मी दहिवडी एस सी महिला आरक्षण पडलेलं आहे. तर मी इच्छुक आहे महिला उमेदवार म्हणून. तर संस्थेच्या कामाच्या माध्यमातून पंढर पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती ला आम्ही बुंदी लाडू प्रसाद पुरवठा केलेला आहे. त्या माध्यमातून महिलांना, पुरुषांना दोनशे अडीचशे ना रोजगार पुरवठा केलेला आहे. त्याचबरोबर संस्थेच्या कामाच्या माध्यमातून मनुष्यबळ पुरवठा केलेला आहे पंचायत समितीला. पंचायत समितीच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना आम्ही संस्थेच्या कामाच्या माध्यमातून उपक्रम चालू असतात. Maharashtra technical education Mangalwedha, Shrikrishna information technology Mangalwedha या कामाच्या माध्यमातून पाणलोटची कामं, जलस्वराज्य, रोजगार हमी योजना. तर आपल्या ह्या लक्ष्मी दहिवडी गटामधले जी काही गाव आहेत ते आम्ही विहिरीची पण कामं त्या गटामध्ये केलेली आहेत. तसेच आता तिथल्या ज्या काही गटामध्ये जे काही अडचणी आहेत, आरोग्य असतील, कौशल्य विकास प्रशिक्षण वर चालू करण्याचा आमचा भर आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत त्याच्यावर फॉलोअप घेणं गरजेचं वाटतं आहे. पस्तीस गाव पाण्याचा प्रश्न माझ्या मिस्टरांनी दत्तात्रय खडतरे हे फर्स्ट याचिकाकार आहेत. तर आम्ही त्यासाठी सुद्धा कसा निधी उपलब्ध करता येईल त्याच्यावर आम्ही भर देतो आहोत.
एकंदरीत लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटातून तुम्ही इच्छुक आहात, तर त्यामध्ये जिल्हा परिषद गटामध्ये येणारे गाव आणि त्या त्या गावातला आपला संपर्क कशा पद्धतीने आहे?
संस्थेच्या कामाच्या माध्यमातून आम्ही त्या गावामध्ये कृषी वाचनालय स्थापन केले, प्रशिक्षण घेतलेले आहे. आणि जे काही अडअडचणी असतील, माझे मिस्टर ॲडव्होकेट पण आहेत, ज्या काही ग्रामीण भागाशी रिलेटेड ज्या काही वैयक्तिक अडचणी असतील, किंवा ज्या काही कौटुंबिक समस्या असतील त्या माध्यमातून आम्ही कामं केलेली आहेत.
हम्म.
हे जे पस्तीस गावचा पाण्याचा प्रश्न आहे, म्हणजे कामं केले ज्याची त्यांनी फॉलोअप घेतलेला आहे, त्यात माझे मिस्टर फर्स्ट याचिकाकार होते, परंतु जे काही निधी आहे, म्हणजे योजना इम्प्लिमेंट करण्यासाठी जो निधी लागतो तो निधी अवेलेबल नाही.
बर. हम्म. हम्म.
एखादी योजना सँक्शन झाली म्हणजे त्यासाठी निधी येणं गरजेचं आहे, त्या निधीसाठी फॉलोअप घेणं महत्त्वाचं आहे.
बर. हम्म. हम्म.
जोपर्यंत निधी येत नाही तोपर्यंत ती पस्तीस गाव पाण्याचा प्रश्न सक्सेस झाला असं म्हणता येणार नाही.
हम्म. यासाठी तुमचं काय नियोजन आहे पुढे?
हा प्रयत्न करणं निधी आणण्यासाठी.
हम्म. म्हणजे जोपर्यंत निधी येत नाही तोपर्यंत तुम्ही काम करत.
हा जोपर्यंत निधी येत नाही तोपर्यंत आम्ही फॉलोअप घेत राहणार आहोत.
हम्म. आता आपल्या भागातील काय समस्या आहेत?
आरोग्याशी रिलेटेड आहे, शैक्षणिक रिलेटेड आहे, रस्ते रस्त्यांचा विषय आहे, तर त्या त्याच्यावर आम्ही फोकस करू.
हम्म. एकंदरीत आपल्या अनेक संस्था आहेत, या सर्व संस्था मंगळवेढामध्ये आहात की पूर्ण राज्यभर आपलं काम चालतं?
हा आउट ऑफ स्टेट चालतं. आपल्या जे काही संस्था आहेत त्या आउट ऑफ स्टेट काम चालतं त्याचं.
बरं बरं बरं. आणि आपल्या मंगळवेढ्यामध्ये कोणती संस्था आहेत आपल्या?
मंगळवेढ्यामध्ये आहेत, पाच आहेत वैयक्तिक.
बरं. त्या कोणकोणत्या क्षेत्राशी संलग्न आहेत, काय करतात?
ते पाणलोट व्यवस्थापन, जलस्वराज्य, रोजगार हमी योजना, ग्रामपंचायत राज प्रशिक्षण, गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार योजना, पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी समितीला किराणा सप्लाय करणं, कडबा प्रोव्हाइड करणं गोशाळेला, ह्या माध्यमातून कामं चालू आहे.
हम्म. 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 अरे वा. म्हणजे नक्कीच या योजनेच्या माध्यमातून आपला जनसंपर्क पण नक्कीच वाढलेला असणार आहे,
हो, वाढलेला आहे.
त्यामुळे नक्कीच याचा फायदा तुम्हाला निवडणुकीला होईल का?
हो, होईल, नक्कीच होईल.
बरं. मतदारांच्या अपेक्षा कशी आपल्या भागातील काय?
मतदारांची अपेक्षा आहेत की त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी सोडवणारा उमेदवार त्यांना भेटला पाहिजे आणि महिला उमेदवार असलं तर महिलांना थोडं कम्फर्टेबल फील होईल त्यांची मतं मांडताना, त्यांच्या अपेक्षा व्यक्त करताना, त्यांना रोजगार उपलब्ध निर्मितीसाठी जे काही अडचणी आहेत.
बर. हम्म. बर. हम्म.
आता आपल्या ह्या भागात म्हटलं तर शेळीपालन, दुग्ध व्यवसाय, म्हणजे ह्याच्यावरच महिलांचा बऱ्यापैकी ग्रामीण भागातील महिलांचा फोकस आहे. तर दुग्धजन्य
म्हणजे रोजची आर्थिक व्यवस्था शक्यतो यावरच चालते.
हो, आर्थिक व्यवस्था जर व्यवस्थित असेल तरच महिला सक्षमीकरणाकडे किंवा सबलतेकडे जाणार आहे.
हम्म. हम्म.
तर ह्या ज्या काही शेळीपालन, दुग्ध व्यवसाय ह्या माध्यमातून कसं डेव्हलप करता येईल, कसं दुग्धजन्य पदार्थ वाढवता येतील किंवा त्या माध्यमातून महिलांची इकॉनॉमिकली ॲबिलिटी कशी वाढवता येईल ह्याच्यावर फोकस करता येईल आपल्याला.
हम्म. हम्म. आता महिलांसाठी अशी विशेष काय तुमच्याकडे संकल्पना आहे का?
हा, आता जी काही बचत गट ऑलरेडी त्या गावामध्ये असतील, आणखी बचत गट कसे वाढवता येतील, बचत गटांचं फेडरेशन होऊन व्यवसाय निर्मिती प्रशिक्षण केंद्र स्थापन करण्याबाबत त्याच्यावर फोकस करता येईल, जेणेकरून महिला इकॉनॉमिकली कॅपेबिलिटी वाढवण्यावर आमचा कल राहील.
हम्म. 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 म्हणजे महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळावं आणि महिलांनी जास्तीत जास्त प्रगती करावी यासाठी तुम्ही प्रयत्नशील असणार आहात.
हो. हो.